काल गाण्याच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांचा गद्दार असा उल्लेख केला, पण त्या गाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांचं नाव कुठेही घेतलं नाही. झालं असं की स्टँडअप कॉमेडियन Kunal Kamra याने एका कॉमेडी शोमध्ये एक गाणं म्हटलं. त्या गाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांचं नाव न घेता गद्दार असा उल्लेख केला. त्यानंतर मात्र शिवसेना शिंदे गटातील कार्यकर्त्यांनी मुंबईतील सांताक्रूझमधील ज्या ठिकाणी हा कॉमेडी शो झाला होता त्या ठिकाणी जाऊन ऑफिसची तोडफोड केली. Kunal Kamra हा नेहमीच चर्चेत असतो, त्याच्या वेगवेगळ्या कॉमेडी गाण्यामुळे किंवा त्याच्या वेगवेगळ्या कॉमेडी जोक्समुळे. कुणाल कामराने जे गाणं म्हणलं त्यामध्ये त्यांनी ठाण्याचा दाढीवाला रिक्षावाला गद्दार असा उल्लेख केला. पण यानंतर मात्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र fadnavis यांनी स्पष्ट सांगितलं, Kunal Kamra यांनी एकनाथ शिंदे यांचा अपमान केला आहे. तुम्हाला संविधानाने बोलण्याचा अधिकार दिला म्हणून तुम्ही कोणाचा अपमान करू शकत नाही. खास करून मंत्र्यांचा अपमान केला तर त्या व्यक्तीवरती आम्ही कारवाई करू. यावरती रोहित पवार यांनी देखील प्रतिक्रिया दिली. रोहित पवार म्हणाले, एखाद्या नेत्याबद्दल व्यंगात्मक चित्र काढणं किंवा कॉमेडीमधून टीका करणं याच्याकडे फारसं लक्ष दिलं नाही पाहिजे. Kunal Kamra त्या गाण्यामध्ये नेमकं काय म्हणाला ते ऐका. त्यानंतर मुख्यमंत्री fadnavis आणि रोहित पवार काय म्हणाले ते ऐका.
आने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा हाय, एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए, मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए थाने।
उच्चपदस्थ लोकांच्या संदर्भात मग ते प्रधानमंत्री असो की मुख्य न्यायाधीश असो किंवा वेगवेगळे न्यायाधीश असो किंवा न्यायव्यवस्था असो, यांच्या संदर्भात अत्यंत खालच्या दर्जाचं बोलणं, न्यायव्यवस्थेवर विश्वास राहणार नाही अशा प्रकारचं बोलणं याची कार्यपद्धती आहे. मुळात या व्यक्तीला एक प्रकारे कॉन्ट्रोवर्सी तयार करून प्रसिद्धी मिळवण्याचा हव्यास आहे आणि अशा या हव्यासातून ज्या प्रकारे राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी यांना टार्गेट करत अतिशय खालच्या दर्जाची कॉमेडी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. खरं म्हणजे या कामराला हे माहिती पाहिजे की 2024च्या निवडणुकीने जनतेनेच हे ठरवून दिलं कोण खुद्दार आहे आणि कोण गद्दार आहे. हा काय महाराष्ट्राच्या जनतेपेक्षा मोठा आहे का? महाराष्ट्राच्या जनतेने हे दाखवून दिलं की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विचारांचा वारसा कोणाकडे आहे आणि तो वारसा एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वात शिवसेनेला त्यांनी दिला. आणि त्यानंतर अशा प्रकारे सुपारी घेऊन जर कोणी काम करत असेल, मला आश्चर्य वाटतं की तुमचे माझे मतभेद असू शकतात, राजकीय मतभेदही असू शकतात, पण राज्यातल्या एखाद्या उच्चपदस्थ नेत्याबद्दल, ज्या नेत्याबद्दल राज्यातल्या जनतेमध्ये आदरभाव आहे, अशा नेत्याबद्दल इतक्या खालच्या दर्जाला जाऊन कोणीतरी बोलतो आणि त्या ठिकाणी आमच्या समोरच्या बाकावरचे काही लोक हे तात्काळ त्याच्या समर्थनार्थ उभे राहतात. लगेच एकाचं ट्विट येतं, दुसऱ्याचा क्लिप येते, चौथ्याची क्लिप येते. हे काय कामराशी ठरवून चाललेलं आहे का कामराला तुम्ही सुपारी दिली आहे, असा प्रश्न विचारण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. आणि अशा प्रकारे मला तर आश्चर्य वाटतं की हा कामरा ते राहुल गांधी छोटं एक लाल संविधान घेऊन फिरतात, त्या संविधानासहित त्यांनी स्वतःचा फोटो ट्विट केलाय. तरी संविधान जर त्यांनी वाचलं असतं ना तर अशा प्रकारचा स्वैराचार केला नसता. संविधानाने प्रत्येकाला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलंय, हे स्वातंत्र्य अबाधित आहे, हे अमर्याद आहे. तथापि त्याची मर्यादा काय आहे, तर ज्या क्षणी तुम्ही दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर घाला घालता त्या क्षणी तुमचं स्वातंत्र्य त्या ठिकाणी मर्यादित होतं. ही मर्यादा ठरलेली आहे त्याची. आणि म्हणून तुम्हाला कोणाला अशा प्रकारे अपमानित करण्याचा अधिकार नाही आहे. ज्या प्रकारे त्यांनी हे अपमानजनक शब्द वापरले आहेत, त्यांनी करावी ना, माझ्यावर करावी, शिंदे साहेबांवर करावी, आमच्यावर कविता करावी, आमच्यावर राजकीय व्यंग करावं, आम्ही टाळ्या वाजवून दाद देऊ. पण अशा प्रकारे सुपाऱ्या घेऊन घेऊन या ठिकाणी जर कोणी अपमानित करत असेल तर त्यांच्यावर कारवाई केलीच जाईल, सोडण्याचं कारण नाही आहे. आणि मग मी सगळ्यांना सांगतो, छात्या बडवू नका. अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य चाललंय, संविधानाच्या विरोधात चाललंय, हे छाता बडवणाऱ्यांना मी स्पष्टपणे सांगू इच्छितो, या गोष्टी या महाराष्ट्रात आम्ही सहन करणार नाही. काहीही झालं तरी देखील अशा प्रकारे विनाकारण प्रसिद्धी मिळवण्याकरता सुपाऱ्या घेऊन घेऊन बोलणारे हे जे लोक आहेत यांना कुठेतरी धडा शिकवावाच लागेल. महाराष्ट्राचं मानसिक स्वास्थ्य खराब करण्याचं काम ही मंडळी करतायत. मी पुन्हा एकदा सांगतो, स्टँडअप कॉमेडी आम्हाला आवडते, आम्ही स्टँडअप कॉमेडी पाहणारे लोक आहोत, त्याला दाद देणारे लोक आहोत, पण त्याच्या नावाखाली जसं मध्यंतरीच्या काळामध्ये त्या अलाहाबादियांनी ज्या प्रकारचं स्टेटमेंट दिलं, रणवीर अलाहाबादियांनी, हे असल्या गोष्टी आम्ही सहन करणार आहोत. आई वडिलांच्या संदर्भात इतकं घाणेरडं घृणास्पद अशा प्रकारचं स्टेटमेंट हे लोक देतील आणि कुठल्या तरी OTT प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून असल्या गोष्टी चालवतील. म्हणून मी सांगितलं, स्वातंत्र्याचा स्वैराचार झाला आणि आपण जर चूप बसलो तर आपल्या पुढच्या पिढी आपल्याला माफ करणार नाही. हा स्वैराचार होऊच द्यायचा नाही. आणि म्हणून या संदर्भात निश्चितपणे जी काही कायदेशीर कारवाई, कडक कायदेशीर कारवाई करता येईल ती कारवाई केलीच जाईल. त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणीही कितीही दबाव आणला आणि कितीही हे जे काही लेफ्ट लिबरल आता विचार तयार झालेले आहेत, त्याला अर्बन नक्षल म्हणा, लेफ्ट लिबरल म्हणा, हे सारखेच आहेत की ज्यांचा उद्देश एकच आहे की समाजातल्या मानकांना अपमानित करणं, देशातल्या संस्थांना अपमानित करणं, देशांच्या इन्स्टिट्यूशनवरनं लोकांचा विश्वास उठला पाहिजे अशा प्रकारची वक्तव्य देणं, अशा प्रकारचं काम करणारे जे लोक आहेत यांना कुठल्याही परिस्थितीत सोडता कामा नये. आणि म्हणून या संदर्भात मी सभागृहाला आश्वस्त करतो, कठोरात कठोर कारवाई ही निश्चितपणे केली जाईल.
Kunal Kamraंनी एक कॉमेडी गाणं केलेलं आहे. कुठंतरी सटायर गाणं करत असताना भावना दुखावल्याचा आरोप जो आहे तो शिवसैनिकांकडनं करण्यात आलेला आहे. त्यांच्याकडनं तोडफोड देखील करण्यात आली आहे. गुन्हा देखील कुणाल कामरावर दाखल करण्यात आलेला आहे. कशा प्रकारे बघताय एखाद्या कॉमेडियनकडनं अशा प्रकारचा कॉमेडी शो करण्यात येतो आणि त्यावर अशा प्रकारची गदा आणली जाते?
एकनाथ शिंदे साहेबांचं कर्तृत्व मोठं आहे हे त्यांच्या पक्षाला सुद्धा माहिती आहे आणि महाराष्ट्राला माहिती आहे. याच्यात आपण जर बघितलं तर बाळासाहेब ठाकरेंबद्दल बोलायचं झालं तर व्यंगात्मक टीका ही ठाकरे साहेबांची ताकद होती आणि एकनाथ शिंदे साहेब जर ठाकरे साहेबांचे कार्यकर्ते आहेत असं ते म्हणतात तर मला असं वाटतं की असे विषय जेव्हा होतात तेव्हा नेता म्हणून या गोष्टींकडे कुठेतरी दुर्लक्ष केलं गेलं पाहिजे. तुम्ही जर दोन उदाहरणं घेतली त्याच्यामध्ये राजीव गांधींबद्दल एका सिरीजमध्ये जेव्हा त्या ठिकाणी काही गोष्टी बोलल्या गेल्या तेव्हा राहुल गांधीजींनी सांगितलं होतं की असं काही बोलल्यानंतर राजीव गांधी साहेबांचं काही कर्तृत्व काही छोटं होणार नाही. तसंच 2003 मध्ये सुद्धा एका कुठल्या तरी चॅनलमध्ये एक टीका, व्यंगात्मक टीका ही भुजबळ साहेबांवर झाली होती. भुजबळ साहेबांच्या कार्यकर्त्यांनी ते कार्यालय फोडलं होतं आणि 2023 2003 ला भुजबळ साहेब हे उपमुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी त्या पदाचा राजीनामा दिला होता. म्हणजे ही विचारसरणी महत्वाची आहे. त्यामुळे कुठला एखादा कलाकार काय बोलत असेल तर उगाच त्याचं ऑफिस कुणी फोडलं गेलं नाही पाहिजे. पण अजून एक मला कलाकारांना विनंती करायची आहे की हा काळ काय 2014च्या पूर्वीचा काळ नाही, जिथं तुमच्या कलेला एक कला समजली जाईल. इथं जर तुम्ही एखाद्या नेत्यावर काय बोलत असाल तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य आता राहिलेलं नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा त्या बाबतीतली काळजी घ्या. आणि नेत्यांना सुद्धा मला सांगायचं की कुठेतरी प्रयत्न करा की असे काही कलाकार असतात ज्या व्यंगात्मक टीका नाही तर व्यंगात्मक त्या ठिकाणी त्या काय गोष्टी केल्या जातात, त्या कुठेतरी मजेत नाहीतर लाईट मोडमध्ये त्या स्वीकारल्या पण गेल्या पाहिजे. पण माझं एक मत आहे की असं एखादं कोणी एखाद्या कलाकाराने व्यंगात्मक टीका केल्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांची उंची कमी होत नाही. ते मोठे नेते आहेत, ते मोठे नेते राहणार आहेत.